शेतकरी मित्रांनो, आज आपलं राजूर बाजारात सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस रोजी, तर वार रविवार, तर जिल्हा जालना, तालुका भोकरदन. तर मित्रांनो, राजूर बाजारात हे यांची दावणी मित्रांनो, हे नागोरी वासरांचे व्यापारी आहे. ते यांच्या इकडे हे पण जोड आहे मित्रांनो. ही जोड तुम्हाला कशी वाटली कमी नक्की सांगा. हे पण यांची जोड आहे मित्रांनो. व हे ओरिजिनल गावरान आपल्या शेतकरीसाठी. आता या महिन्यात आता खूप गर्दी वाढली वाढलेली आहे. तर पहा मित्रांनो, खूप करंट करंट वासराची गोरे मित्रांनो. तो दोन दात बिनदात अशी वासरं आहे. तर आता मालकाला आपण जाणून घेऊया यांची कि किंमत. तर बैल बघा मित्रांनो कसं काय कसे भागवत भाऊ बैल आहे दाताला
हे बिंदास दोन लाख
बिनदात दोन दात येतं. काय सांगितले यांची प्राईस?
त्याशी पंच्याऐंशी सांगायचे बा,
सांगायचे पंच्याऐंशी, द्या घ्यायला ऐंशी देऊन टाकू.
ऐंशी देऊन टाकू व्यवहार.
तर कामाची काय गॅरंटी?
हे जमनील चालू आहे रंगेला.
रेंगायला चली का मित्रांनो? एकदम रेंग्यासारखी वासर आहे मित्रांनो, रेंग्याला चली पूर्ण कामाला. तर भुईट्या वक्कर पण चली असेल तर ऐंशी हजार याची किंमत सांगतात. व्यवहाराला वासलं कमी जास्त होऊन जाईल. हा मित्रांनो, राजूरचा बाजार दहा तीन दोन हजार चोवीस वार रविवार. योग्य आपलं भागवत आपले हे नागोरी आपलेच आहे का?
हा
बरं, हे हेच दाखवा एकदा प्राईज एकदा ओढून दाखवा एकदा पुढे. मित्रांनो, हे बायले एकदा चाल बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, खूप करंटचे वासर आहे मित्रांनो हे. एक चिक्कल गावरान स्पेशल शेतकऱ्यासाठी ऑफर आहे मित्रांनो या वासरावर. वासरं म्हणजे वासर आहे मित्रांनो. तर लगेच आपण यांच्या दुसऱ्या या नागोरी बैलांचा व्हिडिओ घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे. तर मित्रांनो कमेंट कळवा हे शहराची बैल गोष्टी कशी आहे. बांधा भागवत, बांधा, बांधून टाका. हां, लगेच आपण तर हे भागवत भाऊची जी तर भागवत आपलं नाव आणि एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
भागवत लोखंडे, राहणार गोपी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकाहत्तर अठराशे
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नागोरी व गावरान व लाल कंधारी बैल खरेदी करणं असेल तर भागवत भाऊच्या घरी पण बैल उपलब्ध असतात. व राजूर नंबर एक नागोर वासराचे व्यापारी मित्रांनो भागवत भाऊ, तर यांची राजूर बाजारात खूप मोठी दावण लागलेली आहे आता.
नंबर एक नागपूरची पेपर
तर भागवत भाऊ या जोडीच काय सांगितली?
दिलेले व्यवहार झालेला आहे.
व्यवहार झालेले का?
हा एक पाचला दिलेले.
एक लाख पाच हजार. तर एक लाख पाच हजार दिलेली मित्रांनो ही जोड. तर कमेंट करा कशी वाटली मित्रांनो ही जोड. चला भागवत आपण मोठी दावण घेऊ आता. तर मित्रांनो, यांची राजूर बाजारात लाल कंधार पहिल्यांदाच अशी दावण भरलेली आहे मित्रांनो. तर आपण दावण बघू शकता. तर येऊ भागवत भाऊ, माल कुठला आला येऊ?
तो वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्हा. तर किती आता हे गोरे पूर्ण?
पुरे सोळा गुणी.
सोळा गोरे मित्रांनो हे पुरे. तर एका जातीचे पुरे लाल कंधारी पुरे आहोत आतमध्ये मित्रांनो.
हा
शेतकरी मित्रांनो, पुरे आहोत आतमध्ये वासर आहे. तर हे बघा, ही पूर्ण दावण मित्रांनो यांची.
तुम्ही एकदा पहिले पूर्ण गोरे बघून घ्या, नंतर आपण किमतीला किमती किमती विचारू.
या करू ना.
हो,
पचा पचा.
वासर आहे मित्रांनो भागवत भाऊचे.
हा इकडे इकडे का?
हा नाही नाही व्हिडिओ झाली काका. तर वासर कसे वाटले मित्रांनो कमेंट नक्की नक्की सांगा. व तुम्हाला आता नवीन आता शेतकरी आपले गोरे खरेदी करत असतात उन्हाळ्यात पेरणीसाठी, तर ज्यांना ज्यांना गोरे खरेदी करा असेल भागू भाऊ आपण नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क करा. काका आपल्या पहिलेच प्राईस सांगून द्या एकदा.
बर.
हां, इकून सुरुवात करा इकून.
द्यायची का?
ते काय सांगितलं काका? हे पहिले दोनची पहिली जोडी आहे.
यायचे पंच्याहत्तर हजार.
हां, पंच्याहत्तर दे घ्यायची.
तुमच्याकडे तुमच्या संध्यावडे
बरं बरं, ते या जोडीची जोडी जोडी सांगा फक्त, जोडी जोडी.
यायचे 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 ऐंशी हजार.
यांची ऐंशी हजार का?
हा,
तर शेतकऱ्यासाठी काही ऑफर आहे का?
काय ऑफर देणार दादा आपण?
तरी पण काही ऑफर दोन तीन हजार शेतकऱ्यासाठी स्पेशल कमी करूया.
दोन तीन हजार कमी होतील त्यात.
तर हे गोरे चांगले म्हणजे गाडी हाणण्यासारखे गोरे, पुढच्या चांगल्या शेतीला कामासाठी एकदम उत्कृष्ट गोरे मित्रांनो हे.
हा,
तर समजा सरासरी काय काय रेंजचे गोरे आधी सरासरी एक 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 समजा खरेदी करणार असलं तर
एक बरोबर पन्नास हजाराचं.
एक गोरं चाळीस पन्नास हजाराला भेटून जाईल.
हा, चाळीस पन्नास हजाराचं
तर चाळीस पन्नास हजाराला भेटून जाईल मित्रांनो. पूर्ण अदातमध्ये ना, पुऱ्या अदातमध्ये मित्रांनो.
पुरे आता.
तर चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस हजाराच्या अशा रेंजचे गोरे मित्रांनो. तर मित्रांनो या बाल्याकडे काही लक्ष हातांनी, नाही, कारण की बैल कसा आहे मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राजूर बाजारात पहिल्यांदा ही लाल कंधारी सर्वात मोठी जोड आलेली मित्रांनो. तर तुम्ही जोड एकदा बघू शकता आपल्यासमोर. तर कमेंट करा मित्रांनो, जोड कशी वाटली नक्की सांगा. तर एक नंबरचे वासर आहे मित्रांनो, तर आपल्याकरता ही फिरून दाखवून चली आहे. तर कमेंट नक्की सांगा वासर तुम्हाला कसे वाटले. तर ज्यांना ज्यांना शेती पंधरा वीस एकर आहे मित्रांनो त्यांच्यासाठी स्पेशल खास जोड आहे. तर आपण या जोडीची किंमत आणि यांची प्राईस विचारून घेऊया, दाता पण विचारून घेऊया. पहा मित्रांनो, याला म्हणते मित्रांनो वासर. बस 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 भाया. हो, काय सांगितले भाई याची? हो, एक लाख तीस हजार सांगितली मित्रांनो किंमत. आणि आपल्या चॅनल मार्फत तुम्ही आले तर तुम्हाला पाच दहा हजार रुपये कमी डिस्काउंट देते मित्रांनो. आपल्या चॅनलचं नाव सांगून हे बैल खरेदी करा. आपण यांचा मोबाईल नंबर घेऊया. हो, दाता दाखव, दात दाखव एकदा. किती दात आहे?
नेमकी जोडेल.
नेमकी जुडेल मित्रांनो दात.
जोडेल.
बस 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 बस. हो हो हो.
हो, पहा मित्रांनो कशी वासरे आहे. तर काय सांगितले मला या वासरायची दोन एक लाख तीस हजार.
एक ते सांगितले यांचे.
तर कमी जास्त होऊन जाईल ना? तसं कामाची पूर्ण गॅरंटी का?
गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो कामाची. या या डावळ्याचे
पंचावन्न सांगितले.
पंचावन्न हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल. पुढचे या जोडीचे
त्यांचे सत्तर.
हे सत्तर हजार का? पुढची एक सिंगल आहे का?
हा.
याची काय सांगितले?
त्याचे दोन कमी चाळीस.
दोन कमी अडतीस हजार रुपये.
हा.
आणि या जोडीची या या मोठ्या मापाच्या
तुमचे एक लाख एक हजार बोलले.
एक लाख का?
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार. मित्रांनो एक लाख एक हजार एक हजार या जोडीचे. आणि या गावरांचे
पस्तीस.
हे पस्तीस हजाराचे. आणि ही ही जोडचे
त्या जोडी सांगितलं नव्वद.
नव्वद हजार. आणि पुढचं सिंगल वाटतं.
ना दोन जोडी ते.
काय सांगितलं जोडीचे?
त्यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
पासष्ट.
आपलं मोबाईल नंबर नाव सांगून द्या एकदा. आजगर शेठ.
सत्त्याण्णव तिरसष्ट पंधरा चौवेचाळीस नव्याण्णव.
पंधरा चौवेचाळीस नव्याण्णव. मित्रांनो जर आपल्याला लाल कांदरी मोठ्या मापाची जोड खरेदी करणार असेल तर राजूर बाजारात यांची मोठ सर्वात मोठी दावण असते मित्रांनो. तुम्ही या दावणीला नक्की भेट द्या. आपल्यासमोर ओरिजिनल नागोरी अशी बैल आहे मित्रांनो. तर आपण या मालकाला पूर्ण किमती किमती विचारून टाकू या बैलांच्या. तर आज राजूरच्या बाजारात स्पेशल नागोरीसाठी स्पेशल दावण येईल मित्रांनो. तर खूप पंजाब हरियाणाकडचा माल आहे. नमस्कार मालक, कुठले?
नमस्कार नमस्कार, बोला. आम्ही घाटनांचे भाऊ.
घाटनांद्राचे आहे का? तर किती बैल आणले आपण आज बाजारात?
सहा बैल आणले.
सहा बैल आणले का? मित्रांनो यांचे हे सहा नागोरी बैल मित्रांनो. तुम्ही आता बैलाची शरीरयष्टी बघून घ्या, तुम्हाला पूर्ण बैल दाखवतो. तर बैल मित्रांनो क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. तर काय सांगितली मालक याची?
याचे सांगायचे पासष्ट आहे भाऊ.
सांगायचे पासष्ट.
हा, करून घेऊ ना, गिरायक आला तर करून घेऊ.
दे घ्यायचे. बरं बरं, दे घ्यायचे करून घेऊ. तर मित्रांनो वकील दादा देऊ दाखवा, दात दाखवा एकदा त्याची.
हे दोन दात आहे.
मित्रांनो दोन दात वासरू आहे तर पट्टीतलं दोन दात वासरू आहे. हे पण आपलाच लहान आहे.
हे बी आपला आहे ना भाऊ.
याची काय सांगितले काका?
याचे सत्तर सांगितले.
याची सत्तर का? याची एवढी जास्त घेऊन
सोनं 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 आहे ना दादा हे.
सोनाई मित्रांनो शरीरयष्टी बघून घ्या तुम्ही एकदा त्याची. वासरू म्हणजे वासरू आहे. आता ते कसं आहे काका तो?
कोणता काय म्हणले?
तो आता ते का म्हणजे आता ते मित्रांनो आता तो वासरू आहे शर्यती शर्यतीसाठी मित्रांनो स्पेशल खास बैलगाडा शर्यतीसाठी शर्यतीसाठी.
आता ते आता ते आता ते हा ये बा तुझ्या राहणार तू.
याचे काय सांगितले? हे ओरिजिनल नागोर. याचे काय सांगितले?
याचे एकाहत्तर हजार रुपये किंमत.
एकाहत्तर एकट्याचे का?
हो.
मित्रांनो याचे एकाहत्तर हजार रुपये ओरिजिनल नागोरी.
दुसऱ्या जरा
एकदा चालून दाखवा काका.
अं, मित्रांनो, वस्तू ही वस्तू एक नंबर मित्रांनो. एकाहत्तर हजार रुपये किंमत याची. सिंगल बैल मित्रांनो. जर आपल्याला खरेदी करणार असेल तर नाव आणि एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव बारा.
त्र्याऐंशी त्र्याण्णव बारा.
नाव आपलं?
राणा राणा राणा.
राणा का?
राजस्थान प्रसिद्ध.
तर राज राजस्थान प्रसिद्ध.
प्रसिद्ध.
तर आपल्या घरी पण अ, उपलब्ध असते का बैल?
नेहमी असतात आमच्या.
नेहमी व्यापारी समजा आपण.
ऑर्डरवर बी विकतो आम्ही.
ऑर्डर पण बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला बैल अशी नागोरी बैल खरेदी करणार असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्याकडे ओरिजिनल नागोरी बैल खरेदी करता असते. तर पलीकडे जोड आपलीच आहे काका?
आपली आपली
बरं बरं. तर ही पण यांची मित्रांनो, ही तीन आहे सारख्याची, पुन्हा एका मापाची, मोठ्या मापाची तीन जोड. तर सर्वात उंच नागोरी धष्टपुष्ट अशी बैल जोड आहे मित्रांनो ही. त्यांची तुम्ही एकदा खरं कोणती क्वालिटी बघून घ्या. तर काय सांगितले मला या जोडीचे?
जोडीची काय एक लाख पच्चीस हजार सांगू राहिले.
हां, एक लाख. जोडीच्या अलीकडच्या का?
अलीकडचे.
एक लाख पस्तीस हजार. एक लाख पस्तीस हजार. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
जावेद पठाण, घाटनांद्रा.
जावेद पठाण, घाटनांद्रा. Mobile number?
सत्तर तीस बावीस सत्तर एकाहत्तर.
सत्तर तीस बावीस सत्तर एकाहत्तर. तर मित्रांनो, स्पेशल नागोरीचे व्यापारी मित्रांनो हे. जर तुम्हाला ना- नागोरी बैल खरेदी करणार असेल तर तुम्ही यांना संपर्क करून अशा प्रकारचे बैल खरेदी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आहे राजूरचा आजचा बाजार. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.